मी महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाला विनंती करतो की उर्वरित ग्रामपंचायतला सुद्धा आपण अशा प्रकारच्या मशिनरी देण्यात याव्यात आणि त्या भेटतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी एवढी एवढं मोठं जरी ते ट्रॅक्टर दिसत असलं तरी माझे सर्व तालुक्यातून आलेले एच ओ डी, या ग्रामपंचायतमधले ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य यांना नम्रपणे.
आपण पाहिलं असेल की आज स्वच्छतेच्या बाबतीमध्ये भारत देश एक वेगळ्या दिशेने जाताना दिसतोय आणि विशेष म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा यामध्ये एक विशेष असं पाऊल हे टाकताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. आणि म्हणूनच या सर्व विषयामध्ये एक पाऊल पुढे टाकून त्या शिरगाव ग्रामपंचायतीच्या असणाऱ्या समुद्र किनाऱ्यावरती समुद्र किनारा आणि तिथला असणारा परिसर स्वच्छतेसाठी यंत्रसामुग्रीचा वापर करून आपल्याला ते कसं सहजपणे करता येऊ शकतं याचं एक पाऊल हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरू झालं आहे.